नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या प्रत्येक व्हिडिओवर चांगल्या कमेंट करत चला, माहितीपूर्ण कमेंट करत चला. तुमची जर कमेंट योग्य असली, चांगली असली आणि जर ती मह माहितीपूर्ण असली तर आपण तुमच्या कमेंटवर एक व्हिडिओ हा बनत जाऊ. आणि मित्रांनो, तशीच एक एक मित्रांनो माहितीपूर्ण कमेंट ही आपल्याला आली आहे. कमेंट करणारे शेतकरी आहेत नवनाथ वाखरे. नवनाथ वाखरे जी यांनी अतिशय महत्त्वाची आणि माहितीपूर्ण बातमी ही आपल्याला दिली आहे. आता मित्रांनो, ही बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न हा मित्रांनो करणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, नवनाथ वाकरेजी म्हणतात की तीस टक्के लोकांचं पाणी संपलंय, तीस ते चाळीस टक्के लोक कांदा हा चाळीत ठेवतील, दहा टक्के कांदा हा त्याचा महिने पूर्ण होण्याच्या आधीच काढला. म्हणजे मित्रांनो, दहा टक्के कांदा हा पूर्णपणे परिपक्व होण्याच्या आधीच शेतकऱ्यांनी काढला. व्यापारी पण कांद्याचा स्टॉक करतील ते तर वेगळंच, आणि उन्हाच्या फटक्यामुळे कांदा जास्त फुगणार नाही, तर एवढा बाजार कमी होणार नाही, असं मित्रांनो एकंदरीत म्हणणं आहे नवनाथ वाकरेजी यांचं. आता नवनाथ वाकरेजी यांच्या मते बऱ्याचशा जो नाशिक पट्ट्यातला आणि आणि मित्रांनो जो अहमदनगर साईडचा जो कांदा आहे याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं सध्या पाणी कमी हे झालं आहे आणि जे कांद्याची लागवड आहे, कांद्याची लागवड यावर्षी लेट झाली आहे आणि जो कांदा मार्चमध्ये निघणार होता तो कांदा आता एप्रिलमध्ये मेमध्ये निघणार. आणि मित्रांनो, एप्रिल मेमध्ये जर कांद्याची काढणी लेट गेल्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रॉब्लेम हा येत आहे. आणि जर मित्रांनो त्याच्या जर शेवटच्या टप्प्यात, कांद्याच्या फुगवणीच्या टप्प्यात टप्प्यात जर मित्रांनो कांद्याला योग्य प्रकारे पाणी हे भेटलं नाही, पाणी नियोजन जर मित्रांनो कांद्याचं योग्य प्रकारे झालं नाही तर मित्रांनो कांदा फुगवणीत मोठे प्रॉब्लेम हे येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो नवनाथ वाकरेजी यांचं जे म्हणणं आहे ते ते म्हणणं मित्रांनो बरोबर आहे. आणि जर मित्रांनो अशा काळात जर कांद्याला पाणी मिळालं नाही तर कांद्याचा उत्पादनात मोठा फटका हा बसू शकतो. त्यानंतर जो नवनाथ वाकरेजी यांचा दुसरा मुद्दा आहे तो दुसरा मुद्दा आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा त्याचा परिपक्व होण्याच्या आधीच काढला आणि आणि मित्रांनो त्यासाठी जवळपास दहा टक्के लोकांनी आपला हा असा कांदा काढलाय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो, आता हा कांदा मार्चमध्ये मार्केटमध्ये येणार होता, मात्र तो मित्रांनो फेब्रुवारी महिन्यापर्यंतच, जसं जवळपास मित्रांनो सतरा फेब्रुवारीपासून उन्हाळ कांदा हा मित्रांनो यावर्षी मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली. आणि मित्रांनो बराचसा जो कांदा आहे नाशिक भागातला मित्रांनो, आपण या जर या आठ ते दहा दिवसात पाहिलं तर लासलगावला तब्बल रोजची पन्नास गाडी ही उन्हाळ कांद्याची येत होती. विंचूरला मित्रांनो वीस ते पंचवीस गाड्या येत होत्या. निफाडला मित्रांनो दहा ते पंधरा गाड्या येत होत्या. पिंपळगाव बसवंतला येत होत्या. असा मित्रांनो बराचसा परिपक्व कांदा हा मार्केटमध्ये आला. सध्याही मित्रांनो थोड्या प्रमाणात कांदा हा मित्रांनो परिपक्व हा मित्रांनो मार्केटमध्ये येत आहे. त्यामुळे मित्रांनो दहा टक्के हा जो त्याचा कालावधी पूर्ण होण्याच्या अगोदर हा कांदा मित्रांनो मार्केटमध्ये आला, याचाही मित्रांनो आता येणाऱ्या काळात बाजारभावावर इम्पॅक्ट हा मित्रांनो पडणार आहे. आणि जो मित्रांनो नवनाथ वाकरेजी यांचा जो तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे व्यापारी कांदा हा स्टॉक करतील. मात्र मित्रांनो सध्या व्यापारी कांदा हा स्टॉक करणार नाहीत, कारण मित्रांनो कुठलाच व्यापारी हा दोन हजार रुपये बावीसशे रुपये दराने कांदा खरेदी करून हा मित्रांनो स्टॉक करणे योग्य हे मित्रांनो राहत नाही. त्यामुळे सध्या सध्या मित्रांनो कांद्याची जी आहे विक्रीच मित्रांनो चालू राहणार आहे. आणि जेव्हा बाजारभाव हजार बाराशेपर्यंत येतील तेव्हा मित्रांनो जे व्यापारी आहेत हे व्यापारी कांद्याचा स्टॉक करून नंतर मित्रांनो ते ठेवतील. आणि मित्रांनो त्यांचा जो मुद्दा आहे तो म्हणजे मित्रांनो उन्हाच्या फटक्यामुळे कांद्याला जो आहे तो झटका बसणार. मित्रांनो जसं आपण तुम्हाला पूर्वीच सांगितलं की यावर्षी कांद्याची जी लागवड आहे ही कांद्याची लागवड लेट झाली आहे. जो कांदा मार्चमध्ये यायला पाहिजे होता, जो कांदा एप्रिलच्या पहिल्या सप्ताहात यायला पाहिजे होता, तो कांदा आता एप्रिलच्या शेवटच्या सप्ताहात आणि मित्रांनो मे महिन्यात गेला आहे. आता मित्रांनो एप्रिल मे मध्ये मोठ्या प्रमाणात ऊन हे मित्रांनो तापते आणि या उन्हाचा नक्कीच फटका हा कांद्याला बसणार आहे. आणि आणि मित्रांनो उन्हाचा फटका जर कांद्याला बसला तर त्याचा परिणाम हा मित्रांनो कांद्याच्या उतार्यावर हा नक्कीच घडून येईल. त्याप्रमाणे जसं मित्रांनो मागील काही वर्षात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना उतारा लागला तो यावर्षी लागते की नाही याच्यात मित्रांनो थोडी शंका आहे. म्हणून मित्रांनो त्यांचा हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो या सर्वांच्या आधारे नवनाथ वाखरेजी यांचं असं म्हणणं आहे की कांदा बाजार भाव हे या सर्व कारणांमुळे यावर्षी कमी होण्याची चिन्हे हे नाही आहेत. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला तुम्ही कमेंट करून कळवा. नवनाथ वाकरेजी यांनी जे मांडलेले मुद्दे हे तुमच्या मते बरोबर आहेत का हे पण आपल्याला कमेंट करून कळवा. आणि जशी कमेंट नवनाथ वाखरेजी यांनी केली अशीच कमेंट मित्रांनो माहितीपूर्ण तुमच्या भागातील आढावा घेऊन मी मित्रांनो आपल्याला कमेंटद्वारे तुमच्या भागाची माहिती द्या. तुमची केलेली कमेंट जर मित्रांनो योग्य असली, अशी जर मित्रांनो माहितीपूर्ण असली तर मित्रांनो तुमची कमेंट पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये हे नक्की घेणार आहोत. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.